निसर्गाने वरदान लाभलेल्या इको सेन्सिटिव्ह झोन महाबळेश्वर तालुक्यात अनधिकृत बांधकाम मोठ्या प्रमाणात फोफावली होती. त्यावर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. सकाळी 6 वाजल्यापासून महसूल विभागाचे 100हून अधिक कर्मचारी व पोलीस यंत्रणा महाबळेश्वर तालुक्यातील भोसे परिसरातील अनधिकृत बांधकामावर थेट बुलडोझर चालवला. जिल्हाधिकाऱ्यांनी यापूर्वीच नवीन बांधकामावर जिल्हा प्रशासन कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्या पद्धतीने थेट जिल्हा महसूल प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारला. दिवसभरात मोठमोठाले 6 ते 7 बंगले व अनधिकृत बांधकाम पाडण्यात आले आहेत.
जोरात चालू आहे.
प्रॉब्लेम नाही का? खालचा.